नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. मी जे वाचणार आहे ते हलकं फुलकं वाचन. आपल्याला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणीही झाला तरी त्याला मत असतं. आपण बोलतो म्हणजे काय, सतत मत मांडत असतो. मला हे आवडतं, ते आवडतं, मी हे करणार, मी ते करणार, मनात ठरलेलं असतं, म्हणून ते आपलं मत असतं. कधी आपल्याला मताचा आदर होतो, कधी अनादर. कधी आपलं मत गृहीत धरलं जातं, म्हणजे वेगळं मत मांडूच नाही आपण. कधी आपलं मत पुन्हा पुन्हा घेतलं जातं. मत कुठल्या ना कुठल्या क्रियेशी जोडलेलं असतं. कधी एखादा बोलून जातो, तुम्हाला काय करायचंय, माझं मी बघून घेईन, हे त्याचं ठाम मत असतं. तर काय, मत ही तशी साधी गोष्ट आहे, कारण मी आहे तिथे माझं आहे, माझं आहे तिथे माझं मत आहे. कुणाला काही वाटलं तरी मला काय वाटतं हे महत्वाचं. पटो न पटो, मला हे असं वाटतंय, ठीक आहे. रोजची साधी साधी सरळ मतं मांडतो, त्यावेळी फारसा फरक पडत नाही. काही वेळा आपली मतं, आपले विचार सतत मांडण्याचा एक चाळाच लागलेला असतो आपल्याला. चार लोक जमली, काही विषय निघाला की एखाद्याला स्फुरण चढतं. विषय जर असला समजा अंधश्रद्धा, हा विषय केव्हाही कुठेही बोलावा, आपल्याला कसं वाटतं त्याचे आपण दाखले देत असतो. आपल्याला गूढ अनुभव येतात, आपण कसं एकदा फसलो, अशा गोष्टीतून सुरुवात होते. मग अगदी युक्तिवाद सुरू होतो, सगळ्यांना जोर चढतो, केव्हा तरी विषय संपतो. ती व्यक्ती विसरूनही जाते आपण काय बोललो, काय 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 मतं मांडली. पण नंतर अनुभव येतो की कालची सगळी भेटलेली माणसं आपल्याकडे वेगळ्याच नजरेने बघतात. काय असतं, थोडा वेळ चकाटापिटाला बसलेली माणसं विरंग विरंगुळा म्हणून असले विषय काढतात. खऱ्या अर्थाने कोणी कोणाची मतं विचारित नाही. तेव्हा तारतम्य बाळगावं. कुठे आपली मतं सहज मांडावी, वरवर मांडावी की पक्की मांडावी, कारण नसताना. आपलं काय असतं की आपण कायम विचार करत असतो, म्हणजे कसं डोकं रिकामं राहतच नाही.
कधी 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 भूतकाळात जातो, तिथेच रमतो. आठवतं काहीतरी आणि लक्षात येतं त्याचं त्यावेळी मत बरोबर होतं. आपण उगाचच आपल्या मताला चिकटून बसलो, तेव्हा लक्षात घेतलं नाही. दुसऱ्याच्याही मताचा विचार करावा. एखाद्या वेळेस त्याचंही बरोबर असतं. मागावून वाटल्यावर काही उपयोग नाही. मत म्हणजे काय? एखाद्या विषयावर सगळ्या बाजूने विचार केल्यावर घेतलेली एक बाजू. <clears throat> जेवढे तर्क काढू तेवढी मताची विचारांची व्याप्ती वाढते. सगळ्यांचं एकमत होत नाही. त्यात एखादा ज्वलंत विषय असतो, म्हणजे एखाद्या घरापुरता किंवा समाजातला. त्याचं स्वरूप हाताळताना नुसती मतं मांडून नाही चालत. तो विषय कोणतं रूप धारण करेल त्याचा विचार करावा लागतो. प्रसंगी आपलं मत बाजूला ठेवायला लागतं. सर्वानुमते विषय हाताळावा लागतो. अनेकांची मतं वेगवेगळी असू शकतात, तर त्यांच्या विचारसरणीचा विचार करावा लागतो. मतं वेगळी असणं म्हणजे मतभिन्नता असते असं नाही. मतांची एक बाजू असते. ते मत परिपूर्ण नसतं. त्या मताचं स्पष्टीकरण संदिग्ध असतं एवढंच. मत आपल्यापुरतं असतं तेव्हा आपण आपल्या मताचा अधिकार चालवतो, दुसऱ्याला त्यात पडूच देत नाही. जो विषय सोडवायला अनेक माणसं जेव्हा अवलंबून असतात तेवढी प्रत्येकाची मतं वाढत जातात. प्रश्न पडण्याऐवजी किंवा सुटण्याऐवजी गुंतागुंत होते. मत विचार करून मांडावं. उगाच मतांना फाटे फोडत बसू नये. असा एक मतप्रवाह चालून येतो. आहेत तेवढ्या मतांचा विचार पुरे. तर असं असतं. मत मांडणं, मत पटणं आणि एकमत होणं एवढं लगेच होत नाही. वेळ द्यावा लागतो. शिवाय या मतावरून काही निर्णय घेतले आणि तरी ते फुकट गेले तरी ठपका येतोच. एक लक्षात ठेवायला हवं की एकदा आपल्या मताला मान्यता मिळाली म्हणजे आपण त्या मताचे होतो. त्या मताला चिकटून राहावं लागतं म्हणण्यापेक्षा ते मत आपल्याला चिकटतं. आपल्या मताशी सहमत असणारे आपल्या बाजूला येतात. काही काळानंतर आपण वेगळ्या अनुभवातून जातो. आपलं मत लवचिक होऊ लागतं. पहिल्या मतावर विचार करावा असं वाटतो. याचा अर्थ आपण चंचल आहोत असं नाही.
आपण आधीच प्रकल्पाकडे जात असतो असं समजावं फार तर. हे असं घडतच असतं. आयुष्य काय एका वाटेवरून चालतो का? वाटा बदलाव्या लागतातच ना. म्हणून असं वाटतं की निवडणुकीत गुप्त मतदान असतं ते बरं आहे. आपण आज एकाला मत देतो, पुढच्या वेळी दुसऱ्या कुणालाही मत देऊ शकतो. आपण मतदार राजा असतो. आपल्या मताला इथे महत्व असतं. आपण आऊट घे घटकेचा राजा असलो तरी आपल्या एका मताने स्थिर सरकार येऊ शकतं. मतदानात आपलं मत नोंदवलंच पाहिजे.